ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ganeshchaturthi. गणेश चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान होणार आहे. तर काहींच्या घरामध्ये बाप्पा जरी येणार नसले तरी पण आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करणे हे गरजेचे आहे. आपण जर हे उपाय केले तर आपल्या मुलांची नक्कीच प्रगती होईल. भरपूर वेळा आपली मुलं तर अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. घरामध्ये मुलांचे आजारपण हे सारखे चालू असते. एक झालं की दुसरा आजारी पडतो किंवा मुलं जर मोठी असतील तरी पण मुलांना नोकरीमध्ये अडचणी येत असतात आणि प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग अभ्यास असो, नोकरी असो किंवा कोणतेही क्षेत्र असो, आपल्या मुलाने पुढे असावे, पण काही केल्या ते शक्य होत नाही. जर आपल्या मुलाला कोणतीही इडापिडा नजरबाधा झालेली असेल तर त्या मुलाची देखील प्रगतीही होत नाही. तर गणपती बाप्पाला विद्येचा देवता असं म्हटलं आहे. बाप्पाची जर आपण मनोभावे सेवा केली तर बाप्पा नक्कीच आपल्या मुलांवरील सर्व विघ्ने संकटे दूर करतील. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता ganeshchaturthi आहे, त्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण जे काही उपाय करू, जे काही सेवा करू त्याचे कित्येक पटीने फळ हे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. तर या दिवशी आपण गणपती बाप्पाची घरी पूजा करायची आहे. अगदी बाप्पा घरामध्ये येणार नसतील तरी पण आपल्या घरामध्ये गणेशाची मूर्ती आहे तर त्या गणेशाची आपण विधिवत पूजा करायची आहे. तर आता गणपती बाप्पाला प्रथम आपण अभिषेक करायचा आहे. मग अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पंचामृताने आपण अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामधील जर मुले जर ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर आवर्जून त्यांनाच तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगायचा आहे. तसेच अभिषेक करताना जे काही पाणी आहे त्यामधील थोडंसं पाणी तुम्ही तुमच्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. वाटलंच तर अगोदरचं पाणी तुम्ही टाकून देऊ शकता, मग ते निर्माल्यमध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाला टाकलं तरी पण चालेल. आणि नंतर जे काही आपण शुद्ध जलाने गणपती बाप्पाला अभिषेक करणार आहोत ते पाणी मुलांना ग्रहण करायला दिलं तरी पण चालेल. सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण बाप्पांना अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल किंवा जर जास्वंदीचं फूल मिळालं नाही तर तुम्ही गुलाबाचं फूल देखील बाप्पाला अर्पण करू शकता. तसेच बाप्पाला 21 दुर्वाची जोडी देखील या दिवशी अर्पण करावी. बाप्पाला हळदी कुंकू लावायचं आहे, चंदन लावायचं आहे. आता आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. आता हिरवे मूग जे अख्खे हिरवे मूग आहे असेच हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. 108 हिरवे मूग घ्यायचे आहे.
बाप्पा पुढे आपण एक हिरव्या रंगाचा कपडा ठेवायचा आहे. अगदी हाता एवढा हिरव्या रंगाचा कपडा असला तरी पण चालेल. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो आणि आपला जर बुध ग्रह बळकट असेल तर मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये अडचणी, अडथळे, संकट येत नाही. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही होतेच. आता आपण त्या हिरव्या कपड्यावरती हिरवे मूग ठेवायचे आहे, पण आपण तो कपडा अगोदर बाप्पासमोर ठेवावा. त्यानंतर आपल्याला 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. तुम्ही एका वाटीमध्ये हिरवे मूग घ्यावे. आता आपल्याला एक मूग आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. मग एक मूग हातामध्ये घ्यायचा, परत एकदा मंत्र म्हणायचा. अशा प्रकारे 108 वेळा आपण हा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते 108 मूग आपल्याला त्या हिरव्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे. आता त्या हिरव्या कपड्याची आपल्याला पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांना कोणत्या क्षेत्रामध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा मुलं अभ्यास करतात पण मार्क्स मिळत नसतील, जे काही मुलांबाबत आहे ते तुम्ही सांगायचं आहे. किंवा मुलांना जर वाईट संगत लागलेली असेल किंवा दुसरी कोणतीही वाईट सवय लागलेली असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही गणपती बाप्पाला नक्की सांगू शकता. आता गणपती बाप्पाला आपण सांगितल्यानंतर ही जी काही पोटली आहे ती गणपती बाप्पाजवळ आपण तशीच राहून द्यायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर मोठी मुले असतील तर ती तुम्हाला कदाचित हा उपाय करू देणार नाही किंवा त्यांचा या गोष्टींवरती विश्वास देखील नसेल तर त्यांच्या न कळतपणे तुम्ही हा उपाय करायचा आहे. पण आपण हा उपाय करताना आपल्याला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही घरातील व्यक्तींना अगोदरच सांगून ठेवावे. तसेच हा उपाय आता कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता यानंतर ही पोटली आपल्याला गणपती बाप्पासमोर तशीच ठेवायची आहे. रात्रीची ही पोटली आपल्याला उचलायची आहे आणि आपली मुले जिथे झोपतात त्यांच्या उशीखाली आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. किंवा जर तुमची मुले बाहेरगावी असतील, परगावी असतील, मग शिक्षणासाठी असो किंवा नोकरीसाठी असो, मग अशा वेळेस हा उपाय कसा करावा तर मुले आल्यानंतर ज्या ठिकाणी जास्त वेळ थांबतात, मग त्यांची अभ्यासाची खोली असेल किंवा कुठेही जास्त वेळ ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. पण ही पोटली आपल्याला स्वच्छ जागेच ठेवायची आहे याची काळजी घ्यावी. आता मुलगी असेल तर मुलीच्या उशीखाली आणि मुलगा असेल तर मुलाच्या उशीखाली आपण ही पोटली ठेवायची आहे. आता जर तुम्हाला दोन मुले असतील तर अशा प्रकारच्या आपल्याला दोन पोटल्या बनवायच्या आहे आणि एकच मुलगा असेल तर एकच पोटली आपण बनवायची आहे. आता ही पोटली आपल्याला रात्रभर उशीखालीच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, आपण आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. त्यानंतर ही पोटली आपल्याला उचलायची आहे.
आणि आपल्याला जवळपास असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. आता जवळपास जर तुमच्या गणपती मंदिर नसेल तर आपल्याजवळ माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा अगदी भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तिथे तुम्ही गेला तरी पण चालेल. कारण की प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. अगदी तिथे जाऊन हा उपाय केला तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर तुम्ही एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा जर तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. ही पोटली आपण घेऊन जायचं आहे. तसेच गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण घेऊन जाव्यात. आता प्रत्येक गोष्टच आपल्याकडे उपलब्ध होते असं नाही, पण ज्या गोष्टी मिळतील त्या गोष्टी आपण घेऊन जायचं आहे. अगदी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरी बाप्पाला अर्पण केला तरी पण चालेल, कारण की तो देखील बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. आता ही पोटली आपण तिथे घेऊन गेल्यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायची आहे. परत बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे. तसेच मुलांना कोणत्या क्षेत्रामध्ये अडचणी अडथळे येत आहे, विघ्न येत आहे ते सर्व बाप्पाला मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, तसेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तिथे ठेवायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर ही जी काही पोटली आहे ती आपल्याला बाप्पाच्या चरणावरती ठेवायची आहे. ही पोटली आपण तिथेच ठेवून यायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा पण आपण हा उपाय करतो, गणपती मंदिरातून घरी येताना आपण कुठेही वळायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपला उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे आपण पोटली ठेवल्यानंतर डायरेक्ट आपल्या घरीच यायचे आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा येणार असतील, गणपती बाप्पा विराजमान होणार असतील तर अशा व्यक्तींनी आपल्या मुलांसाठी रोज 2 हिरवे मूग गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. अगदी एक वाटी बाप्पासमोर ठेवा आणि तिथे रोज 2 हिरवे मूग आपल्याला ठेवायचे आहे. असे 10 दिवस जर तुम्ही हिरवे मूग ठेवले तर बाप्पा नक्कीच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील व मुलांवरील सर्व विघ्न दूर होतील. आणि नंतर जेव्हा शेवटचा दिवस असेल तेव्हा जवळपास असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये हे हिरवे मूग अर्पण करून यायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.